Ramakrishna Hari आणि सगळ्यांना आदेश. आज देव उठणी एकादशी आहे. म्हणजे पंचांग वेदानुसार काही लोक ती 25ला मानतात, काही लोक 26ला सुद्धा मानतात. पण नवलाची गोष्ट अशी आहे की देव उठणी एकादशी म्हणजे आज देव उठतात. विशेष करून त्या देवाची व्याख्या म्हणजे काय, तर भगवान विष्णू आज उठतात. मग ते झोपले कधी होते, तर ते 4 महिन्यां पहिले आषाढी एकादशी ज्याला आपण म्हणतो त्या दिवशी ते झोपले होते. मग आता तुम्हाला एक नवल सांगायचं म्हणून हा लाईव्ह व्हिडिओ केला होता की ते झोपले असताना काय झालं, तर जेव्हा देव झोपले होते आषाढीला आणि आज देव उठले, हा चातुर्मासाचा काळ असतो. हा चातुर्मासाचा काळ हा साधनेसाठी आम्ही आरक्षित ठेवला. म्हणजे साधू संत सुद्धा जे फिरस्ती असतात त्यांनी एका जागी थांबावं, साधना करावी आणि एकासन पद्धतीमध्ये सगळी पूजा करावी, बरोबर. पण नवलाचा भाग हा आहे, म्हणजे तुम्हाला सर्वांना ऐकायला आवडला तर नक्की मला सांगाल. नवलाचा भाग असा आहे की या 4 महिन्यांमध्ये जेवढे काही फेस्टिवल, जेवढे काही उत्सव, जेवढे काही पूजा पद्धती आपण करतो त्या प्रामुख्याने सगळ्या देवीच्या असतात, शक्तीच्या असतात. हे तुमच्या लक्षात असेल नसेल, परंतु म्हणून मुद्दामून सांगतोय. चातुर्मासामध्ये आषाढीला देव झोपतात आणि कार्तिकीला म्हणजे 4 महिन्यानंतर ते उठतात. आषाढी एकादशी आणि आजची देव उठणी एकादशी या दरम्यान या चातुर्मासामध्ये जेवढ्या काही पूजा होतात तेवढ्या सगळ्या देवीच्या असतात, शक्तीच्या असतात. कारण देव झोपल्यानंतर, बघा बरं का, देव झोपल्यानंतर कोणीतरी तुमची आणि आमची काळजी केली पाहिजे. म्हणून दिवाळी असेल, करवा चौथ असेल किंवा छठ पूजा असेल, ह्या सगळ्या स्त्रियांचे उत्सव या 4 महिन्यात साजरे होतात. गमतीचा भाग आहे की नाही. आणि नवल असं आहे की अमृतानुभवमध्ये ज्ञानोबांनी सुद्धा आम्हाला ही गोष्ट कुठेतरी सांगितली बरं का. आणि ती सांगण्याची पद्धत कशी होती, तर ज्ञानोबाराय महाराज म्हणतात, घरवात मोटकी दोघे जय गोसावी सेजेर घे, तया दाम्पत्यपण जागे स्वामिनी जे. म्हणजे या 4 महिन्यांमध्ये देव जेव्हा झोपले होते तेव्हा ही जी स्वामिनी आहे, ही जी शक्ती आहे, ही जागून तुमचा आणि आमचा सांभाळ करत होती. त्यामुळे सर्वांना देव उठणी एकादशीच्या अनंतोत्तम शुभेच्छा. आणि अमृतानुभवाची ही ओवी किती सार्थकी, किती प्रॅक्टिकल आणि आजच्या युगात सुद्धा आपल्याला शिकवते, याचा आनंद साजरा करा. आपणा सर्वांना देवउठणी एकादशीच्या अनंतोत्तम शुभेच्छा. nathji गुरुजी को आदेश. सबका मंगल हो. गुरु गोरक्ष विजयते राम. नारायण.